राज्याचे जलसंधारण व मृदमंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघातील Yavatmalच्या दारव्हा शहरात बंजारा समाजाने एसटी आरक्षणासाठी आक्रोश मोर्चा काढला. गोळीबार चौकात आक्रोश सभा झाली. भर पावसात बंजारा बांधवांनी तुफान गर्दी केली आहे. भाजपच्या आदिवासी आमदारांनी असंवैधानिक भाषा करू नये असा इशारा गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांनी दिला.
सकल बंजारा समाज हा आदिवासीच्या मागणीसाठी रस्त्यावर येतो, आक्रमक होतोय. पण आदिवासी समाजाच्या जे काही नेते आहेत त्यांना आम्ही तेच सांगतोय की आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाहीये, तुम्ही चुकीची असंवैधानिक भाषा वापरू नका. संविधान सगळ्याच आहे, या समाजाचा संवैधानिक अधिकार आहे. लोकूर कमिशनच्या सगळ्या नि-, अटी आणि शर्ती तो पूर्ण करतो. एकोणीसशे एकतीसचा जनगणना आहे, त्यासोबत सी पी एन बेरारचा तो नोंद आहे आणि सगळीकडे नोंद आहेत, पुरावे आहेत. म्हणून या सगळ्या आदिवासी बांधवांना सांगायचं आहे की ऑगस्ट दोन ऑगस्ट एकोणीसशे चोवीसला सुप्रीम कोर्टचं जे जजमेंट आहे त्याच्या आधारावरती उपवर्गवारी करून आम्हाला समाविष्ट तुम्ही करू शकता, तुमच्या ताटातलं नको. याच मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा बंजारा समाज आता आक्रमक होताना आपल्याला दिसतोय.